Hi guys, welcome to my channel. आपण आलो आहोत बुलढाणा जिल्ह्यातील चिखली येथील रेणुका माता मंदिरामध्ये. तर मंदिर हे अतिप्राचीन असे रेणुका मातेचे मंदिर आहे. याची आख्यायिका अशी आहे की सच्चिदानंद महाराज हे बैलगाडीतून जात असताना त्यांच्या बैलगाडीमध्ये रेणुका माता येऊन बसली, तर त्यांनी त्या जागीच हे मंदिर उभारले आहे. तर 150 वर्षपूर्वी असे हे जुने मंदिर आहे. तर दरवर्षी चैत्र पौर्णिमेला इथे मोठ्या प्रमाणात यात्रा भरते आणि यात्रेची सुरुवात सकाळी वगदीने होते. तर वगदी म्हणजे ज्यांना मुलं होत नाहीत तर ते मुलं आपले नवस देवीला मागतात आणि नवस पूर्ण झाले की ते आपले मूल घेऊन त्या वगदीला लावायला येतात. जी वगदी म्हणजे बैलगाडीला उभा खांब असतो, त्याला एक आडवा खांब असतो, दोन्हीकडून दोन झुले असतात. तर त्या झुल्यामध्ये आपली छोटी बाळ त्यामध्ये बसवतात आणि तो फिरता फिरता देवीला देखील प्रदक्षिणा घालते, अशी ती वगदी असते. तर हे अशा प्रकारे ते त्यांचा नवस फेडला जातो. आणि परत एक चंबार लोकांचाही इथे एक नवस असतो. तर ते लोक आपल्या जिभेमध्ये एक असा त्रिशूळ म्हणजे गळ घालतात आणि त्याला लिंबू लावतात आणि आपल्या घरापासून देवीच्या मंदिरापर्यंत येऊन आपला नवस फेडतात. हा त्यांचा खूप अतिशय कठीण नवस, पण तो फेडला जातो. पूर्वीच्या काळी ते रोडगे पण पाडायची प्रथा होती, पण आता शेती वगैरे जवळ झाली नाही, प्लॉटिंग असल्यामुळे आता ते थोडंसं कमी झालेलं आहे. आणि पहिले बोकड्याचा वगैरे नवस होता, पण ते पण कालांतराने आता बंद पडला आहे. पण वगदी आणि हे सुरू आहे. आणि रात्रीच्या वेळेस देवीचा जो हे असतो प्रतिकृती आहे ती पूर्ण गावामधून फिरल्या जाते. आणि हे देवीचे रूप बघा, मुकुट आहे, नाकामध्ये नथ आहे आणि गळ्यामध्ये मंगळसूत्र आणि पातळ, एवढी सुंदर आमची देवी आहे. तर या देवीचा रात्री पूर्ण गावातून त्याची हे वहन निघतो, तर रात्रभर गावामधून फिरवला जातो आणि लोक खेड्यापाड्यातून येतात, ते त्यांचे रस्त्यावर झोपून वाट बघतात, बसलेले असतात काही तिथे हे करतात. देवीची वहन येतात तोपर्यंत जागी असतात. मग वहन आल्यावर ते दर्शन घेतात, रेवड्या वगैरे टाकतात आणि मग परतीला आपल्या घरी निघतात. आणि अशा प्रकारे इथे यात्रा होते. आणि दर चैत्र पौर्णिमेला म्हणजे हनुमान जयंती ही असते तेव्हा हे मंदिर बघू शकता, खूप छान आहे. मागच्या साईडला मुस्लिम एरिया आहे, तरीही ते खूप छान प्रकारे यात्रा होते. आणि या भिंतींवर राधाकृष्णाचे अतिशय कोरीव रेखीव काम केलेले आहे. खांबावरही अतिशय बारीक नाजूक कोरीव काम केलेले आहे. या साईडने वाघ आहे, वाघाचं हे आहे, तिथे पिंड आहे, त्याचं तिथे लोक पाणी वगैरे ते टाकतात. इकडच्या साईडने कळस दिसतो. खूप छान कोरीव काम आहे इथे. पहिले हे जुनं दगडी काम होतं, आता यांनी इथे संगमरवराचं वरून लावलेलं आहे. पहिले हे जरा जुनं होतं. तर नवरात्रीला पण इथे खूप गर्दी असते. 9 दिवस इथे खूप छान देवी महिला येत असतात, उपवास असतात सगळ्यांना. तर देवीच्या दर्शनासाठी इथे खूप बारी लागते. तेव्हा काही इथे दर्शन घेणे अशक्य असते, कारण की खूप गर्दी असते. आणि नवव्या दिवशी नवमीला इथे मोठा होम पेटतो. तर होमाचे पण दर्शन घेण्यासाठी, होम बघण्यासाठी खूप लोक येत असतात, आजूबाजूचे खेड्यापाड्याचे. तर या इथे सात बहिणी आहेत जवळपास. इथे शेलूदला पण आहे, इथे गोदरी, असे बरेच इथे गाव आहेत जवळपास खेडेपाडे. तिथे सात बहिणी आहेत ह्या रेणुका मातेच्या. आणि रेणुका माता खूप सुंदर आहे, बघू शकता. खूपच कोरीव काम यांच्या याच्यावर आहे, शिव पार्वती. तर अशी ही मंदिर आहे. इथे होम पेटवला जातो. महिला इथे तर म्हणजे रोजच असतात, असं एकही दिवस नसतो की गर्दी नसते. लोक दुरून दुरून इथे पाया पडण्यासाठी, दर्शनासाठी येत असतात आणि नवस आपले पूर्ण होतात. मंदिरात लाईन लागतात, तर आपल्याला जागा पण नसते, पण सध्या कमी गर्दी आहे तरी लोक येतच राहतात.